मित्रांनो नमस्कार. जवळपास या प्लॉटला छाटून आज बावीस तेवीस दिवस झाले. तर इथं बघू शकता तुम्ही स्प्राउटिंगला सुरुवात झाली. तर ह्या अवस्थेमध्ये, जसं की हा पोंगा अवस्था म्हणतो आपण ती, तर ह्या अवस्थेमध्ये एक याच्या थोडीशी आदली अवस्था, तर तिथं एक कीटकनाशकाचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता तुम्ही कोणतं कीटकनाशक चूज केलं पाहिजे स्वस्त आणि मस्त, एक्सपोर्टचा प्लॉट असेल किंवा लोकलचा असेल, त्याच्यासाठी जी एस पीचं जे स्लेअर प्रो येतो नावाने, त्याच्यामधला कंटेंट सांगतो ॲक्च्युली मी, प्रोडक्टचे नाव नाही घेत. थायमिथोक्झॉम तीस टक्के एफ एस, ते कोणत्याही सल्फर मिलचं येतं, भरपूर कंपन्यांचं येतं, बायोस्टडचं येतं, कोणतंही घ्या, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या कंपनीचं घ्या. दोनशेला दोनशे एम एल आणि त्याच्यामध्ये युरिया पाचशे ग्राम. संध्याकाळचा वेळेस असा गच्चा स्प्रे टाका. एकरी किमान किमान अडीचशे हा एकरी किमान किमान चारशे ते पाचशे लिटर पाणी स्प्रेमधून गेलं पाहिजे या हिशोबाने गच्चा स्प्रे टाका. आणि फर्टिगेशन, तर ह्या अवस्थेमध्ये तीव्र सूर्यप्रकाश आहे तर नायट्रोजन जाणं खूप गरजेचं आहे. तर तिथं हलक्या स्वरूपामध्ये नायट्रोजन, जसे विगरस व्हरायटी आहे सुपरसारखी, तिला तेरा चाळीस तेराचा एखादा ॲप्लिकेशन हा चार ते पाच किलो एकरी, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट एकरी पाच किलो असं जाऊ द्या. किंवा एस एस एन, थॉम्सन ह्याच्या जे काही वाहन आहे आपले त्यांना बारा एकसष्ट एकरी पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो एकरी असं ड्रिपमधून ॲप्लिकेशन द्या. हा झाला प पहिल्या स्प्रेचा आणि फर्टिगेशनचा भाग. त्यानंतर दुसऱ्या स्प्रेचं अंतर किती ठेवायचं, तर तीन चार दिवसांनी पर पुन्हा एकदा एक अल्फामिथ्रिन दोनशे एम एलला दोनशे लिटर पाण्याला दोनशे एम एल कराटे दोनशे मिली आणि त्यामध्ये बावीस टीन कार्बडान्झिम कोणत्याही कंपनीचं घ्या. कराटेमध्ये लॅम लॅमडा सायलोथ्रिन असतं आणि अल्फामिथ्रिनमध्ये जे आपलं रेग्युलर कोणत्याही म्हणजे कोणत्याही कंपनीचं वापरा, असं काय नाही, जे कॉस्ट इफेक्टिव्ह असेल ते वापरा. आणि तो स्प्रे पुन्हा एकदा रिपीट करून घ्या. संध्याकाळच्या वेळेस गच्च स्प्रे टाका. साधारण साधारण ही स्टेज आपल्याला येईल. तर अशा स्टेजमध्ये मॅग्नेशियम, कॉम्बी आणि झिंक, कॉम्बी अर्धा ग्राम पर लिटर, झिंक अर्धा ग्राम पर लिटर आणि मॅग्नेशियम सल्फेट जे पंचवीस किलो बॅगमधलं येतं ते तीन ग्राम पर लिटर असं संध्याकाळच्या वेळेस एक स्प्रे टाकायचा. त्याच्यामध्ये बायोलॉजिकल एखादं थ्रीपीसाईड म्हणून कीटकनाशक घेऊन टाकायचं. जसं भरपूर येतात, ॲबेसिन घेऊ शकता तुम्ही किंवा मग भरपूर आहे जे तुम्हाला तुमचं आवडतं आहे ते तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे विरळणीपर्यंत हे नियोजन असू द्या तीन ते चार फवारण्यांचा आणि ड्रिपमधून ॲप्लिकेशन.